पोलीस अधीक्षक यांनी अकोला जिल्ह्यातील अवैध दारू विक्री करणारे तसेच गावठी हातभट्टीवर दारू तयार करून विक्री करणाऱ्या आरोपींविरुद्ध कारवाई करण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील अधिकारी व अंमलदार यांचे पथक यांना कारवाईचे आदेश दिले. या पथकांनी गुप्त माहितीवरून पोलीस स्टेशन अकोट फाईल हद्दीत ग्राम उगवा येथे दोन वेगवेगळ्या ठिकाणी प्रोहिबिशनची रेड करून दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. आरोपी रणजित गणेश राऊत याचे आठवडी बाजारामध्ये असलेल्या दुकानात छापा कारवाई केली असता त्याच्या कब्जातून विदेशी दारू रॉयल स्टॅग डेलक्स व्हिस्कीचे चोवीस नग तसेच देशी दारू सखु संत्रा टॅगो प्रीमियमचे चाळीस नग असा एकूण आठ हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर दुसऱ्या कारवाईत आरोपी नामे रुपेश ज्ञानेश्वर राठोड याच्या घरासमोरील दुकानात छापा कारवाई करीत त्याच्याजवळील देशी दारू सखु संत्रा टॅगो प्रीमियमचे चोवीस नग असा एकूण एकोणीसशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पुढील कायदेशीर कारवाईकरिता पोलीस स्टेशन अकोट फाईल यांच्या ताब्यात दोघांना देण्यात आले.